नमस्कार, मी विशाल पाटील वाकडे आपलं सहर्ष स्वागत करीत आहेत. जाफराबाद शहरातील मुख्य रस्त्याचे पावसाचे व नालीचे पाणी शेतात गेल्याने शेतकऱ्यांचे खूप नुकसान. जाफराबाद शहरात गेल्या 2 ते 3 वर्षा अगोदर जाफराबाद शहरातील मुख्य रस्ता असलेला रस्ता हा देशाचे माजी केंद्रीय मंत्री श्री रावसाहेब पाटील दानवे व आमदार संतोष पाटील दानवे यांच्या माध्यमातून पूर्ण करण्यात आला. मात्र रस्ता पूर्ण करत असताना संबंधित ठेकेदाराने शहरात जिथपर्यंत सिमेंट रस्ता आहे तिथपर्यंतच, म्हणजेच अहिल्यादेवी होळकर चौक ते भारतीय स्टेट बँक, शिवरत्न शिवाकाशी चौक, जालना रोड इथपर्यंतच रस्त्याच्या दुतर्फा नालीचे काम केले. या नालीचे काम इथपर्यंत केल्यामुळे तिथून पुढे या नालीचे पाणी व पावसाचे पाणी जाण्यासाठी पूर्णा नदीपर्यंत रस्त्याच्या दुतर्फा नाली नसल्याने हे पाणी शहरातील मालेगाव गल्लीतील शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन शेकडो एकरवरील शेतीमालाचे नुकसान करीत असून गेल्या 2-3 वर्षापासून हा त्रास येथील शेतकरी सहन करीत आहेत व हेच घाण नालीचे पाणी मालेगाव गल्लीच्या आजूबाजूला असलेल्या रिकाम्या जागेमध्ये साचत असून येथील नागरिकांना साथीच्या रोगांना सुद्धा सामोरे जावे लागत आहे. याविषयी सामाजिक बांधकाम विभाग यांना अनेक वेळा सांगून सुद्धा या पाण्याची विल्हेवाट लावण्यात येत नसून येथील शेतकरी नागरिक संकटात सापडलेला आहे. तरी संबंधित सामाजिक बांधकाम विभागाने याविषयी तात्काळ दखल घेऊन हे पाणी पूर्णा नदीपर्यंत जाण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा नाली करून देऊन येथील शेतकरी नागरिक यांना दिलासा द्यावा अशी मागणी मालेगाव गल्ली येथील शेतकऱ्यांनी केली आहे. तसेच याविषयी अधिक माहिती दिली आहे आमचे राजू पाटील वाकडे यांनी. हे येथील शेतकरी असून त्यांनी या संपूर्ण पाण्याचा आढावा घेतलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी राजू पाटील वाकडे, जाफराबाद. बांधवांनो, माझे पाठीमागं जे दृश्य तुम्हाला दिसतंय, 4 दिवस झाले पाणी उघडलेलं आहे, तरीही शेतामध्ये पाणी जसंच्या तसंच आहे आणि वाहतंय पाणी. या शेतात नाही, त्याच्या पुढे जे शेत दिसतं त्याच्यातही पाणी आहे, ती मक्का दिसती त्याच्यातही पाणी आहे आणि इकडे ही मक्का दिसती याच्यातही पाणी आहे, याच्या खाली 2 सरकीचे शेत आहे त्याच्यातही पाणी आहे. हे सर्व पाणी असं वाहत आहे. बांधवांनो, हे पाणी जे आहे ना, हे गावाचं पाणी आहे. या घराच्या जवळून जालना जाफराबाद एक चांगला आणि मोठा रोड गेलेला आहे. अतिशय उत्कृष्ट आणि चांगलं काम त्या रोडचं झालेलं आहे. पण त्या गुत्तेदारानं जिथपर्यंत सिमेंटचा रोड आहे तिथपर्यंतच नाली केली, या घरापर्यंत. तिथून पुढे ही इकडे पूर्णा नदी आहे, या घरापर्यंतच, तिथून त्या घरापासून सनी पाणी पूर्ण शेतामध्ये येतं. पाण्याचा इतका वास सुटलेला आहे, इथं उभं राहता येत नाही. बांधवांना, हे पाणी पहा, हे संडासचं पाणी आहे, बाथरूमचं पाणी आहे, रोडचं खराब पाणी आहे आणि हे पाणी सर्व आमच्या शेतामधून खाली वाहत आहे. निसर्गानं तर आमची मारलीच, पण हे कृत्रिम संकटसुद्धा आमच्या बोकांडी बसलेलं आहे शेतकऱ्यांच्या. हे पाणी पूर्ण शेतातून वाहत आहे. समोर पाहिलं गजानन राऊत यांची मक्का आहे, सोयाबीन आहे, संदीप पाटील वाकडे यांचं सोयाबीन आहे, सुरेश पाटील वाकडे यांची सोयाबीन आहे, भास्कर पाटील वाकडे यांची मक्का आहे, त्याच्या खाली ती गणेश पाटील वाकडे यांची मक्का आहे, तिकडं मयूर पाटील वाकडे यांची कपाशी आहे, त्याच्या पलीकडं माझी मक्का आहे, त्याच्यानंतर आमचे पत्रकार विशाल पाटील वाकडे यांची सोयाबीन आहे. या सर्व सोयाबीनमध्ये हे खराब पाणी आहे बांधवांनो. हे पाणी आमच्या पूर्ण सोयाबीनमध्ये खाली कपाशीमध्ये आत्ता सध्याही वाहतं आहे. 4 दिवसापासून वास सुटला या पाण्याचा, कारण हे संडासचं पाणी आहे. आणि आता लोकांनी काय केलं, बोरच्या मोटरात घरात साचलेलं पाणी, संडासचं सगळं पाणी त्या नालीत काढून दिलं. नालीतून इकडे हे पाणी पूर्ण आमच्या शेतांना वाहतं. वेळोवेळी याची आम्ही वाच्यता केली, मागणीसुद्धा केली की बाई नालीचं पाणी नदीपर्यंत काढून देण्यात येऊ. कोणीही इकडे लक्ष देण्यासाठी तयार नाही आहे. शेतकऱ्यांचं असं नुकसान होतं आहे. वरून सनी निसर्गही मारतो, हे मानवनिर्मित संकटसुद्धा आम्हाला मारतं आहे. शेतकऱ्यांना जगायचं कसं? या पाण्याची विल्हेवाट जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत या शेतकऱ्याला चांगले दिवस येणार नाही. गावाजवळचे शेत आहे, चांगले शेत आहे, काळ्या मातीचे शेत आहे आणि जास्त पावसामुळं हे सर्व शेत खराब होत चालले आहे. खराब पाण्यामुळे याची पत खराब होत चाललेली आहे. पुढे चालून हे नापीक व्हायला वेळ लागणार नाही. म्हणून सनी या पाण्याची काहीतरी विल्हेवाट लागली पाहिजेत, हीच माझी हात जोडून विनंती आहे.